Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सदलगा शहरातील युवा उद्योजक व हॉटेल व्यावसायिक माननीय श्री अमरजीत पाटील यांचा 52वा वाढदिवस त्यांचे चिरंजीव यशराज यांनी साजरा केला. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत सदलगा शहरातील युवा उद्योजक आणि पुणा बेंगलोर हायवेवरील हॉटेल अमर व्हेजचे मालक माननीय श्री अमरजीत पाटील यांचा 52वा वाढदिवस त्यांच्या चिरंजीवानी व त्यांच्या बंधूंनी मिळून सदलगा शहरातील कोयंपू प्राथमिक शालेय परिसरात सुमारे 800 विद्यार्थ्यांसमोर साजरा केला. या सर्व विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त मिठाई वाटण्यात आली. या वाढदिवसानिमित्त प्राथमिक शाळेतील इयत्ता पाचवी ते सातवी या वर्गातील प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे 2000, 1500, 1000 याप्रमाणे रोख पारितोषिकही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. प्रास्ताविक डॉक्टर APJ Abdul Kalam युवा सेवा संघटनेचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी यांनी केलं. वाढदिवसानिमित्त बोलताना अमरजीत पाटील यांचे बंधू मुन्ना पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलं की, शासकीय प्राथमिक शाळेतील हुशार विद्यार्थ्यांना आपण नेहमी रोख पारितोषिक देऊन वाढदिवस दिवशी त्यांचा सन्मान करत आलो आहोत, असं त्यांनी सांगितलं. या वाढदिवसानिमित्त झालेल्या कार्यक्रमामध्ये कोयंपू शालेय संकुल परिसरातील मुख्याध्यापक सौ आवटी मॅडम, श्री बळवंत इंगळे सर, श्री संदीप साळुंके सर, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका रझिया इनामदार यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते सुनील पाटील, वशाउल्ला मुजावर, अस्लम प्रभू पोद्दार, कुमार डाक, आकाश पोद्दार, आसिफ मुजावर, सोहेल मणेर यांच्यासह इतर पत्रकार बंधू व अमरजीत प्रेमी मित्रमंडळाचे अनेक कार्यकर्ते कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. शेवटी सर्वांना अल्पोहार देण्यात आला. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.